नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याचे दर कमी करण्यासाठी सरकारचा पुन्हा प्लॅन करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कशामुळे कांद्याचे भाव कमी करणार आहे सरकार आणि कशामुळे कांद्याचे भाव वाढू शकतात, काय सध्याची कांदा निर्याती संदर्भातील परिस्थिती आहे, कांदा आयात केला तर कुठे केला, किती केला, त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि कांदा विक्रीचे नियोजन कसे करायचे आहे त्या संदर्भातील सुद्धा महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर सविस्तर संपूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघूया, शेवटपर्यंत नक्कीच बघा. ही कळकळीची विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी राहणार आहे. चला तर सुरुवात करतोय. करू शकता, कांद्याचे दर कमी करण्यासाठी सरकारचा प्लॅन, देशातील या शहरामध्ये मिळतोय स्वस्तात कांदा, काय परिस्थिती आहे काय नाही सविस्तर संपूर्ण जाणून घेत आहोत. सध्या कांद्याच्या दरात वाढ होत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मात्र वाढत्या दरावर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारनं देशातील काही शहरामध्ये स्वस्त दरात कांदा म्हणजेच 35 रुपये किलो दराने कांद्याची विक्री सुरू केली आहे. पण देशातील कोणकोणत्या शहरात कमी दराची कांदा विक्री सुरू आहे याबाबत तुम्हाला माहिती आहे का? जाणून घ्या सविस्तर माहिती. देशातील विविध शहरामध्ये स्वस्तात कांदा विक्री सध्या सुरू आहे आणि कांद्याच्या वाढत्या दरापासून ग्राहकांना दिलासा देण्यासाठी भारत सरकारच्या पुढाकारानुसार देशात अनेक ठिकाणी स्वस्तात कांदा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. देशाच्या ग्राहक व्यवहार मंत्रालयाने केवळ 35 रुपये प्रति किलो दराने कांदा विक्री सुरू झाली आहे. यामुळे सरकारने दिल्ली NCR ते चेन्नई, जयपूर, या रांची, कोलकाता अशा ठिकाणी फक्त 35 रुपये किलो दराने कांदा उपलब्ध करून देण्याची मोबाईल व्हॅन तैनात केली आहे. सरकारने ट्विट करून याबाबत माहिती दिली आहे. विविध ठिकाणी केलेला कांदा विक्री व्यवस्थेला माहिती सरकार दिली आहे. विक्री व्यवस्थेची माहिती सरकारनं दिली आहे. खरं तर या ठिकाणी बघितलं जे काही मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून या ठिकाणी चेन्नई, जयपूर अशा मेट्रो सिटीमध्ये दिल्ली NCR सरकारने या ठिकाणी बघितलं तर अशा प्रकारचे 35 रुपये किलो दराने कांदा देण्याचे या ठिकाणी ठरवलं आहे आणि देत आहे. खरं तर हे चुकीचं आहे, कारण की ऐन शेतकऱ्यांचा कांदा अशा प्रकारे कवडीमोल भावाने तुम्ही विकत असेल तर मतदानसुद्धा या ठिकाणी याच मेट्रो सिटीमधून घ्यायचं आहे. इकडे ग्रामीण भागामध्ये, शेतकरी भागामध्ये यायचं नाही मतदान मागायसाठी, कारण अशी परिस्थिती जर उद्भवली तर शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यांच्याकडे कांदा जोपर्यंत शिल्लक होता तोपर्यंत तर कांद्याचे भाव वाढलेच नाही. कांद्यावर निर्यात शुल्क, कांदा निर्यात मूल्य तुम्ही कमी केलं नाही, त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी कांद्याचे भाव वाढतच नव्हते. परंतु खरं तर आता कांदा निर्यात शुल्क आणि निर्यात मूल्य या ठिकाणी कमी केल्यामुळे थोडी कांद्याच्या भावात सुधारणा झाली आणि त्यामध्ये सुद्धा हे सरकार या ठिकाणी फाट घालत आहे, म्हणजे एकंदरीत आड येत आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. देशात अनेक राज्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका आहे. दरम्यान देशातील अनेक राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणूक होणार आहे, जसं की झारखंड, आपलं महाराष्ट्र, हरियाणा यासारख्या राज्यामध्ये निवडणुका होणार आहे. त्यामुळे निवडणुका लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचंही बोललं जात आहे. आता त्यांना काय ती काय करताय माहिती आहे का, सर्वसामान्य या ठिकाणी ग्राहकांना कशा प्रकारचं या ठिकाणी स्वस्त कांदा मिळावं आणि त्यांचं मतदान आपण वरमळून घ्यावं असं सरकारला माहीत आहे. तुम्हाला माहिती आहे लोकसभेच्या वेळेसुद्धा कांदा निर्यात बंदी उठवली असं सांगितलं, परंतु खऱ्या अर्थानं त्याचा काही फायदा झाला नव्हता. निर्यात शुल्क निर्यात मूल्य कायम होतं, परंतु आता लोकसभेच्या वेळेस, आता विधानसभेच्या वेळेस त्यांनी काय केलं, निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क कमी केलं, परंतु त्यांचे या ठिकाणी मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून स्वस्तात कांदा विक्री सुरू केली आणि अशा पद्धतीमुळे या ठिकाणी सर्वसामान्यांना स्वस्तात कांदा मिळावा आणि शेतकऱ्यांना मात्र फासावर टांगावं अशी काही परिस्थिती सरकार करत आहे. अफगाणिस्तानमधून भारतात लाल कांद्याची आयात झालेली आहे. आयाती संदर्भातील ही महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघू शकता, अफगाणिस्तानमधून भारतात लाल कांद्याची आयात. सध्या कांद्याचे दर वाढत आहे, यामुळं शेतकऱ्यांच्या खिशात चार पैसे येत आहे. अशा परिस्थितीत सरकारनं अफगाणिस्तानचा लाल कांदा आयात केला आहे. भारतात कांद्याचे वाढत असलेले दर आणि अफगाणिस्तानमधून असलेले दर याचा फायदा घेत खाजगी व्यापारी कांदा भारतात आणून मालामाल बनू पाहत आहे. दरम्यान सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहे. कांद्याची आयात न थांबवल्यास नाशिक, अहमदनगर जिल्ह्यात मंत्र्यांच्या गाड्यावर कांदे फेकू असा जाहीर इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी दिला आहे. कारण ते सुद्धा खरं आहे, कारण या ठिकाणी बघितलं तर कांदा आयात करणं हे कितपत योग्य आहे. इथेच मुबलक प्रमाणात कांदा आहे आणि या ठिकाणी आपला देश असा आहे का कांदा पिकवतो, सर्वाधिक कांदा उत्पादक देश आपला देश आहे. परंतु या ठिकाणी आयात जर करण्याची वेळ जर सरकारला येत असेल आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा कांदा तुम्ही ज्या भावाने तुम्ही आयात करता त्या भावाने सुद्धा खरेदी करत नाही आणि ही कितपत योग्य आहे गोष्ट हे खरं तर आपण बघायला पाहिजे. वास्तविक आहे कांद्याचे तुम्ही आयात करा, पण केव्हा करा, ज्यावेळेस कांदा शिल्लकच नाही शेतकऱ्यांकडं सह व्यापाऱ्यांकडं आणि कुठे शिल्लक नाही देशभरामध्ये, तेव्हा कांदा तुम्ही आयात करा. परंतु भाव पाडण्यासाठी जर कांदा आयात करत असाल तर नक्कीच तुमच्या या ठिकाणी नेत्या, आमदार, खासदार लोकांच्या, मंत्र्यांच्या गाड्यावर या ठिकाणी कांदे फेकून मारल्याशिवाय शेतकरी गप्प बसणार नाही. शेतकरी आक्रमक आहे, आधीच त्याला कवडीमोल भाव भेटतोय. या ठिकाणी सध्याची परिस्थिती बघितली पाऊस वारा संकटाचा सामना करत कांदा पीक जगवतो, पिकवतो आणि त्याला जर असेल पोटच्या लेकराच्या प्रमाणे तो कांदा पिकवतो, जगवतो आणि त्याला जर असा कवडीमोल भाव भेटत असेल तर नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये अशी काही परिस्थिती स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी दिली तशीच काही घडू शकते आहे. लोकसभा निवडणुकीत कांदा मुद्द्यावर सरकार त्याचा परिणाम भोगावे लागतील. आता या ठिकाणी लोकसभा निवडणुकीत कांदा मुद्द्यावर सरकारने त्यांचे परिणाम भोगावे लागले होते. आता विधानसभेच्या तोंडावर पुन्हा अफगाणिस्तानचा कांदा सरकार आयात करतंय, त्यामुळे त्यांनासुद्धा या ठिकाणी त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. जर अशा प्रकारचे कांदा आणखीनच आयात तुम्ही करत असाल तर या ठिकाणी पंजाबमधील जालंधर या शहरामध्ये कुठेतरी या ठिकाणी कांदा आयात केला असल्याचं बातमी आपण मागीलच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आणि तशीच काही परिस्थिती आज उद्भवते आहे आणि अशी कांदा आयात करणं योग्य नाही आहे. शेतकऱ्यांकडं मुबलक प्रमाणात कांदा शिल्लक असताना किंवा नसेलसुद्धा तरी परदेशातून कांदा आयात करण्याची इतपत इतकी आपल्या भारत देशाला तरी गरज नाही असं मला वाटतंय. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया मांडा. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कांद्याचे भाव वाढणार का या संदर्भात महत्त्वाचं सांगायचं झालं तर कांद्याचे भाव आता सुद्धा सुधारलेला आहे, चांगल्या प्रकारचे भाव सध्या तरी भेटतो आहे. परंतु या ठिकाणी ही सरकारमध्ये असे निर्णय घेतले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये आणखीनच सुधारणा कांद्याच्या भावात होऊ शकते. परंतु हे सरकार निवडणुकीसाठी परदेशी कांदा आयात करू शकतं आणि केलंसुद्धा त्यांनी आता, आणि आणखीन करेल का नाही याची सध्याची परिस्थिती अजून शेतकरी संघटना, शेतकऱ्या बांधव आक्रमक झाल्यामुळे सध्याची परिस्थिती काही अपडेट अजून आलेली नाही. जी काय महत्त्वाची पुढे अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून राहणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत तुम्ही पोहोचवा, व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आणि वेळोवेळी आपण अशा महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट घेऊन येत असतोच, तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि महत्त्वाचा व्हिडिओ असल्या कारणानं तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्हीसुद्धा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवावा ही कळकळीची विनंती आहे. आणि या ठिकाणी कांद्याचे भाव वाढणार या संदर्भातील काय आपण या ठिकाणी त्या संदर्भातील माहिती घेतली. नक्कीच महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी बघितलं कांद्याचे भाव वाढणार का, कशामुळे वाढणार, काय तुम्हाला कारण वाटतंय, तुम्ही जाणकार आहात, नक्कीच तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकता, शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचली. शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करावा अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. आणि सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडीसाठी. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू शका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.